शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्या. अन्नधान्य साठवणुकीवर विकसित देशांचा डोळा, प्रश्न मार्गी लावा मगच पुढची चर्चा, भारताची भूमिका. फळबागांसाठी 31 कोटी अनुदान बँक खात्यात लवकरच जमा होणार, भाऊसाहेब पुंडकर योजना. सर्जिकल कापूस वाण विकसित, CICRची कामगिरी, पाणी शोषण्याची अधिक क्षमता. डाळिंबाच्या दरात सुधारणा, प्रति किलो 100 ते 125 रुपये दर, गुजरातमधील आवक कमी. तूर पोहोचली 10,000 रुपयाच्या वर, आठवड्यापासून दरात सातत्याने सुधारणा. 27 जानेवारी 2024 रोजी हिंगणघाट बाजार समितीमध्ये तुरीला मिळाला सर्वाधिक भाव 10,315 रुपये. एकार्जुना येथे 31 कोटीतून होणार भाजीपाल्यावर संशोधन, डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाच्या माध्यमातून अंमलबजावणी. माफसूचे तज्ज्ञ देणार पशु सखींना धडे, राज्यातील 350 महिलांना करणार प्रशिक्षित, स्मार्टमधून 1.34 कोटीची तरतूद. काजू बीला 200 रुपये हमीभाव द्या, अन्यथा आंदोलन, रत्नागिरी सिंधुदुर्गमधील बागायतदारांचा इशारा. तापमानात वाढ, गारठा कायम. राज्यात थंडीचा कडाका वाढल्यानंतर 2 दिवसात तापमानात 2 ते 3 अंशांनी वाढ झाली आहे. माणिक चमन वाणाच्या द्राक्ष बागांवर कुऱ्हाड, बाजारभावाअभावी शेतकऱ्यांवर बाग तोडण्याची वेळ. भुजल ग्राम स्पर्धेमधील ग्रामपंचायतीचा सन्मान, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पारितोषिक जाहीर. रब्बीत गळीत धान्यांचा पेरा वाढला, परभणी जिल्ह्यातील स्थिती, जवस, तीळ, सूर्यफूल क्षेत्रातही मोठी घट. कापूस, हळद, तूर, टोमॅटो वधारले, बाजारभावात काहीसा सुधार. टोमॅटो, लसूण, घेवड्याच्या दरात वाढ. पुणे कृषी उत्पन्न बाजार समितीत 90 ट्रक भाजीपाल्याची आवक. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या आजच्या काही शेतीविषयक ठळक बातम्या. जर आपल्या जिल्ह्याच्या ठळक बातम्यांचा समावेश व्हिडिओमध्ये करायचा असेल तर आपण आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा. धन्यवाद.